नमस्कार, आज आपण tikhat pahunchar रेसिपीजमध्ये नॉनव्हेजची रेसिपी बघणार आहोत. ती म्हणजे सुके जे बोंबील असतात तिची झटपट आणि खायला टेस्टी अशी रेसिपी कशी करायची ते बघणार आहोत. तर या ठिकाणी आपण सुके बोंबील घेतलेले आहे. साधारणपणे 10 ते 12 सुके बोंबील इथे मी स्वच्छ निवडून असे घेतलेले आहे, चांगले साफ करून घेतलेले आहे. त्यानंतर त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. तर बघा या पद्धतीने असे छोटेच पीस करून घेतलेले आहे. आता हे बोंबीलचे तुकडे आपल्याला धुवून घ्यायचे आहे. त्यासाठी हे मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि बाउलमध्ये कडकडीत असं गरम पाणी घालते. त्यामुळे काय होईल की यावर जी काही रेती असते, धूळ असते ती व्यवस्थित निघून जाईल आणि बोंबील व्यवस्थित स्वच्छ होईल. तर बघा चमच्याने असं पाणी गरम असल्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. असं बोंबील हे गरम पाण्यातून काढून घेतल्यामुळे त्याचा खारटपणा सुद्धा थोडासा नाहीसा होतो आणि ते व्यवस्थित स्वच्छ होतात. तर आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर बघा व्यवस्थित असे बोंबील साफ झालेले आहे. हे पाणी जे आहे ते फेकून द्यायचं आणि इथे आपण आता suke bombil fry करणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई गरम करून घ्यायची, त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं. तर पोहे खाण्याचा जो चमचा असतो तो बरोबर इथे 2 चमचे तेल घातलेला आहे. तेल चांगलं तापलं की लगेच यामध्ये थोडंसं जिरं आणि मोहरी घालायची. जिरं मोहरी छान फुललं की लगेच यामध्ये खलबत्त्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या या ठेचून घेतलेल्या आहे, तर त्या घालूया. तर बारीक गॅसवर लसूण हा चांगला फ्राय करून घ्यायचा. लसूण हलकासा फ्राय झाला की लगेच त्यामध्ये काही कढीपत्त्याची पानं, साधारणपणे 6 ते 7 कढीपत्त्याची पानं घातली आणि चमच्याने चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण इथे bombil fry करणार आहोत, परंतु चवीला अप्रतिम असे लागतात. आणि आता ह्या खमंग फोडणीमध्ये जे बोंबील आपण धुवून ठेवलेले आहे ते घालूया आणि ते सुद्धा तेलामध्ये थोडेसे परतून घेऊया. साधारणपणे मिनिटभर हे मी बारीक गॅसवरच बघा चांगलं असं फ्राय करून घेतलं, मिक्स करून घेतलं. तर आता यामध्ये काही बेसिक मसालेच घालायचे आहे. त्यामध्ये हिंग पावडर, त्यानंतर लाल तिखट, तर लाल तिखट हे चवीप्रमाणे घाला, थोडीशी हळद पावडर, धनेपूड, कांदा लसूण मसाला आणि चवीपेक्षा थोडंसं कमी मीठ घातलं, कारण बोंबीला सुद्धा थोडासा खारटपणा हा असतोच, त्यामुळे मीठ हे जपूनच घाला किंवा चवीनुसार घातलं तरी चालेल. तर हे सर्व मसाले चांगले एकजीव करून घ्यायचे. इथे तुम्ही सर्व मसाले तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणानुसार जसं तिखट असेल तसं वापरले तरी चालतील. चांगला मिक्स करून घेतलेला आहे.
तर बारीक गॅसवरच आता यावर झाकण ठेवायचं आणि साधारणपणे 5 ते 7 मिनिटं फक्त वाफवून घ्यायचं आहे. यात मी थोडंसं हलकसं पाण्याचा शिंपडा सुद्धा दिलेला होता, म्हणजे थोडंसं पाणी घातलेलं होतं आणि ह्या थोड्याशा पाण्यावरच आपण हे शिजवून घेतलेलं आहे. यात जास्तही पाणी घातलेलं नाही. बघा हे असं सुकं झालेलं आहे आणि मध्ये मी 1-2 वेळेस मिक्स सुद्धा करून घेतलेलं होतं. तर आता पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊ. तर बघा पाहता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल असे आपले bombil fry झालेले आहे. यावर लिंबाचा रस पिळायचा, वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर ऍड करायची, चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर बघा झटपट अशी आपली तोंडी लावण्यासाठी सुके बोंबील फ्राय झालेले आहे. हाताने असे दाबून बघायचे, व्यवस्थित असे शिजलेले आहे. बघा थोडंसं पाणी घातल्यामुळे याला शिजण्यासाठी जास्त वेळही लागत नाही. कमी तेलामध्ये बनवलेले आहे त्यामुळे जास्त तेलकटही झालेले नाही. चवीला अप्रतिम लागता. तर नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी हे कमेंटमध्ये सांगा, कारण खूपच अशी सोपी पद्धत दाखवलेली आहे. तर नक्की ट्राय करा. धन्यवाद.